नमस्कार. BAMS BHMS ची ॲडमिशनची डेट वाढलेली आहे. 23 जानेवारीपर्यंत आता ॲडमिशन होऊ शकतात. तसं NCISMचं एक नोटिफिकेशन वेबसाईटवर उपलब्ध झालेलं आहे. आता होईल कसं की आता समजा CET सेलला सध्या नोटीस नंबर 40 आलेली आहे, 40. तुम्ही जर आता जाऊन चेक केलं, लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर ती अलाइड कोर्सेससाठी आहे, फिजिओथेरपीसाठी, BOTH, BPTH हे जे कोर्सेस असतात अलाइड कोर्सेस, तर यासाठी. पण आता आयुष BAMS BHMS 23 तारखेपर्यंत ॲडमिशनची लास्ट डेट आहे. तर त्यामुळं एक संधी पुन्हा आपल्याला उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यांमध्ये पण ज्यांचा स्कोअर कमी आहे, जस्ट क्वालिफाईड आहे, तर ते सुद्धा आता ॲडमिशनला त्या ठिकाणी जाऊ शकतात. तर त्यातल्या त्यात आता कर्नाटक आहे, थोडं कर्नाटकमध्ये पॅकेजेस जास्त असतातच, पण तमिळनाडू सारख्या स्टेटमध्ये साधारण एक 1.5 ते 1.75 लाख रुपये पर इयर कॉलेज फीजमध्ये अजूनही बऱ्याचशा सीट्स वॅकंट आहेत तमिळनाडू स्टेटमध्ये. आता यात हॉस्टेल मेस हा वेगळा विषय असतो. तर त्यामुळे साधारण एक कॉलेज फीजचा तुमचा 1.5 लाख ते 1.75 लाख या दरम्यान जर तयारी असेल तर नक्कीच तुम्ही एकदा तमिळनाडू स्टेटचा विचार करू शकता. तुमची जर इच्छा असेल तर ज्या कॉलेजमध्ये अगोदर जिजाऊ अकॅडमीकडनं स्टुडंट गेलेले तर त्या कॉलेजमध्ये नव्यानं काही सीट्स उपलब्ध होतात का, येणाऱ्या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला समजून जाईलच आणि त्याच कॉलेजमध्ये तुमची सुद्धा ॲडमिशन होऊ शकते. पण त्यासाठी तुमचा जो डिसिजन आहे तर तो थोडा लवकर होणं गरजेचं आहे. कारण जर समजा काही 4-5 सीट्स वॅकंट असतील किंवा खूप कमी असतील आणि लवकर जर मुलं आलेत तर होऊ शकतं की त्या कॉलेजला सोडून तुम्हाला इतर कॉलेजला जायचं काम पडू शकतं की ज्या ठिकाणी महाराष्ट्रातले स्टुडंट नसतील. पण आता यावर्षी एकाच कॉलेजमध्ये जवळपास आपले 17 स्टुडंट झालेले आहे, तर त्यामध्ये 11 मुली आहे, 17 पैकी 11 मुली. तर त्यामुळं त्याच कॉलेजमध्ये जर आपल्याला जायचं असेल, टेन्शन नाही, म्हणजे सगळे महाराष्ट्रीयन मुलं आणि मुली सोबत असणार आहे आणि जवळपास 2021-22च्या बॅचचे जे मुलं आहे महाराष्ट्रीयन, अर्धे मुलं जवळपास महाराष्ट्रीयन आहे. तर त्यामुळे आपलेच पोरं सोबत असतात, काही अडचण येत नाही. हॉस्टेल मेसला सुद्धा आपलेच मुलं असतात. तुमची जर तयारी असेल तर तुम्ही नक्की विचार करा. आता सोबतच सर, महाराष्ट्राचं नेमकं काय होईल, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा सीट्स वॅकंट आहेत का, काही नवीन कॉलेजेस आलेले तर त्यामध्ये आहेत का? तर बघा, जे पण कॉलेज अगोदर आलेले होते तर त्यामध्ये एकही सीट्स वॅकंट राहिलेली नव्हती. मॅनेजमेंटची का सीट होईना सर, आम्हाला ऍडमिशन झाली पाहिजे. जर सीट्स वॅकंट असेल तर तुमची ऍडमिशन मॅनेजमेंटची सुद्धा जे अगोदरचे रेट होते तर त्याच रेटमध्ये होऊ शकते. कॉलेज फीजच्या, ओपनच्या फीजच्या 3 पट फीज जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पे करू शकता. ऑनलाईन चॉईसेस सुद्धा उपलब्ध होतील. बघूया काय होतं आज रात्री किंवा उद्या सकाळी संध्याकाळपर्यंत नोटीस येऊ शकते. तर त्यामुळं नोटीसची वाट बघा. नोटीस नंबर 40 ही लास्ट नोटीस आहे सीईटी सेलवर. ज्यावेळेस 41 नंबरची, 42 नंबरची नोटीस येईल, आपण असाच एक व्हिडिओ बनवू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजेल की महाराष्ट्रामध्ये नेमक्या किती सीट्स वॅकंट आहे आणि महाराष्ट्राची प्रोसेस कशी असणार आहे. तमिळनाडूबद्दल जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच एक व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला व्यवस्थित रिप्लाय दिला जाईल. आज आपण थांबूया. Okay, bye.